आधी हात वर केलाय.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की आपलं राज्य सरकार काही CNG buses घेणार आहेत, काही कन्वर्ट केलेल्या आहेत, काही इलेक्ट्रिक बसेस आहेत.
तुम्ही येता 11:30 वाजता.
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मी डायरेक्ट एक प्रश्न विचारतो. माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यामध्ये अनेक वर्षांची जी मागणी होती बस डेपो व्हावा, तो आपण महाविकास आघाडीमध्ये मंजूर केला. त्याचं काम 100% त्या ठिकाणी झालेलं आहे. ज्या ज्या काही पूर्तता करायच्या त्या सर्व झालेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी MD साहेबांना मी भेटलो, त्यांना विनंती केली की आम्हाला लवकरात लवकर बसेस द्याव्या, तिथं असणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न, सामान्य लोकांचे प्रश्न आहेत. त्यामुळे पॉइंटेड प्रश्न आपल्याला इथं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यामध्ये जो डेपो आम्ही मंजूर करून आणला, जो कंप्लीट झालेला आहे, पुढच्या 20 दिवसामध्ये तिथं आपण बसेस देणार आहात का, ज्या तुम्ही ऑर्डर केलेल्या आहेत, ज्या कन्वर्ट केलेल्या आहेत? असा माझा डायरेक्ट अध्यक्ष महोदय प्रश्न या ठिकाणी आहे. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, मगाशी अनेक लोकांनी हा मुद्दा मांडला. फेब्रुवारी 2023 मध्ये परिवहन व वित्त विभाग यांनी एकत्रित एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये
थोडक्यात प्रश्न विचारा, बाकी सदस्य पण आहेत.
असं अध्यक्ष महोदय ठरलं होतं की दर 30 तारखेला 320 कोटी रुपये आपण महामंडळाला त्या ठिकाणी देऊ पगारासाठी. आता याच्यामध्ये आपल्याकडनं जो निधी गेला तो नेहमी नेहमी अपुरा गेला आणि असं कळतं की 1000 कोटी रुपये राज्य सरकारला महामंडळाला द्यायचे आहेत, याला कुठलीही परवानगी घ्यायची जरूरत नाही. त्यामुळे हा निधी तुमच्या हातामध्ये, तुमच्या एका सहीवर हा महामंडळाला जाऊ शकतो आणि तात्पुरत्या ज्या काही अडचणी आहेत त्या ठिकाणी सुटू शकतात.
ॲटमॉस्फिअर बिल्ड करने के लिए.
त्यामुळे हा निधी महामंडळाला आपण किती दिवसामध्ये त्या ठिकाणी पडा, असे दोन स्पेसिफिक प्रश्न, एक माझ्या मतदारसंघाचा कर्जत तालुक्याच्या डेपोचा आणि हा.
ठीक आहे, उत्तर घेऊया, उत्तर घेऊया.
अध्यक्ष महोदय.